मालेगाव येथील गिरणा नदीत पित्याने मुलीला फेकले, नंतर पित्यानेही मारली नदीत उडी. मालेगावातील टेहरे फाटा गिरणा नदी पुलावरील धक्कादायक घटना. एका पित्याने आपल्या 4 वर्षाच्या मुलीला नदीत फेकले आणि त्यानंतर त्या पित्यानेही स्वतः नदीमध्ये मारली उडी. मालेगावकडून टेहरे या गावात जाणाऱ्या नदी पुलाजवळ घडलेली ही घटना आहे. एका पित्याने आपल्या 4 वर्षाच्या मुलीला नदीच्या पाण्यात फेकले आणि त्याने नंतर स्वतः नदीच्या पाण्यात उडी मारली. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे मुलगी आणि वडील जोरात पाण्यात वाहत होते, परंतु तिथून जाणाऱ्या काही स्थानिक लोकांनी ही घटना पाहिली आणि क्षणाचाही विलंब न करता नदीत उडी मारून अथक प्रयत्न करून पिता आणि मुलगी दोघांनाही सुरक्षित बाहेर काढले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे पथक घटनास्थळी पोहोचले. त्यांनी तात्काळ मुलीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. स्थानिकांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे पिता आणि मुलीचे प्राण वाचले.
आणि आम्ही मित्रांनी ती मुलीला त्यांनी आतमध्ये नदीत फेकून दिलं, तर आम्ही पाहिली, आम्ही पळत पळत गेलो, ती मुलीला वाचवलं आणि ती वाचवताना बाकी सगळे मित्रांनी आम्हाला सहकार्य केलं. पाणी भरपूर खोल आहे, तुम्ही बघू शकता पाणी किती खोल आहे आज.
बरं, किती वर्षाची होती मुलगी?
ती 4 वर्षाची होती ती.
4-4.5 वर्षाची. तुम्ही येत कशासाठी आले होते?
आम्ही इथं गणेश कुंड बघायला जात होतो, तेवढ्यात माहिती पडलं, मग आम्ही उड्या मारल्या.
तुझं नाव काय?
श्याम अंकुश सोनवणे.
आता अवस्था काय?
हा, आता बरी आहे बुवा, तिचं पाणी पुणी काढलं आम्ही तोंडातून, मग आता तिला दवाखान्यात घेऊन गेलेले.
आता अवस्था चांगली, मुलगी चांगली.
ती कुठं राहते ते काय माहिती नाही आम्हाला.
तुम्ही किती जणांनी वाचवलं?
आम्ही एवढे 4-5 जणांनी, हा भाऊ होता,
पुढे.
हा भाऊ होता आणि मी होतो, श्याम आणि
नाव सांगा. वामन माळी.
रोहित मच्छिंद्र गायकवाड. संग्राज पवार. प्रकाश गुलाब.